घड्याळावरती बटन दाबा. प्रभाग क्रमांक नऊ ब मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ ममता अजय कुमार डागोर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
हो, काल अनिल भाऊंची पत्रकार परिषद झाली, अनेक आरोप आपल्यावर ठेवण्यात आले. अ, पैसे येतात, बॅनर येतात, भारतीय जनता पार्टीकडनं येतात, सर्व मॅनेज आहे, असे अने असंख्य आरोप अनिल भाऊ चौधरी यांनी पत्रकार परिषदेमध्ये ठेवलेले आहे. काय सांगाल?
अनिल चौधरी यांनी आपल्याला वाटतं आरोप केले, परंतु त्यांचं जे वक्तव्य आहे ते मी आरोप मानत नाही, कारण त्यांनी माझ्यावर आरोप किंवा काही बोलायच्या आधी त्यांनी या गोष्टीचं भुसावळकरांना उत्तर द्यावं की भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार, दिग्गज उमेदवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट तुतारीच्या चिन्हावर एबी फॉर्म लावलेला असताना त्यांनी त्या दोघांना बिनविरोध काढण्यासाठी त्यांची तिथल्या उमेदवारांची माघारी का घेतली, याच्या मागचं अर्थकारण काय आहे? दुसऱ्यांना बॅनर, पैसे, अमुक डमुक जे बोलता आपण, म्हणजे स्वतःची करणी ती दुसऱ्यावर लादायची, अशातला हा प्रकार आहे. त्यांनी उगाच नुसत्या वल्गना करू नका, लोकांची दिशाभूल करू नका, जनता सुज्ञ आहे. आपण माझ्यावर जे बोलता आहात त्याच्या आधी भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार आपण बिनविरोध कसे काढले याचं उत्तर द्या. धन्यवाद.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style, H K style, K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, दिवे, आम्ही तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.